आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये शिवसेना शिंदे गटाचे मंत्री दादा भुसे यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली शिवसेना युवासेना आणि महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांसोबत दादा भुसे यांच्यावरही बैठक आज संपन्न झाली आहे या बैठकीप्रसंगी जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते माजी खासदार हेमंत गोडसे माजी आमदार धनराज माले आणि इतर पदाधिकारी देखील उपस्थित होते दरम्यान शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांची शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून पुस्तक तुला होणार असल्याचे देखील समोर येत आहे महाराष्ट्राचे लोकप्रिय माजी मुख्यमंत्री आणि आजी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने माझ्यासारख्या शिवसैनिकाला मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघातून परत एकदा संधी त्या ठिकाणी मिळाली तुमच्या सर्वांच्या सह सहकार्याने आणि मालेगावच्या पाचव्यांदा लोकप्रतिनिधित्व करण्याची संधी आणि यावेळेस थोडं जास्ती जबाबदारी मालेगावकरांनी पण टाकलेली एक लाख सहा हजार मतांचा महायुती आणि सर्वांना आशीर्वाद या नाशिक जिल्ह्याच्या जनतेने त्या ठिकाणी दिलेल्या आहे आता ही वस्तुस्थिती आहे की संपूर्ण जिल्ह्यामध्ये दोनच अधिकृत जागा आपल्याला मिळाल्या आणि त्या दोन्हीच्या दोन्ही जागेवर शिवसेना महायुतीला विजय जनतेने दिलेला आहे राज्यव्यापी जर आपण विचार केला तर मला वाटत की सत्तावन्न जागा शिवसेना महायुतीच्या माध्यमातून आपल्या धनुष्यमनाला त्या ठिकाणी यश मिळालं याचा अर्थ माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब महाराष्ट्राच्या जनतेने त्या ठिकाणी केलेलं आहे ते म्हणजे शिक्षण खात शालेय शिक्षण खात हे आपल्याला मिळालं शालेय शिक्षण खात सोपं नाही मित्र इथंच तरुण घड इथंच मुलगा घड आणि इथंच व्यक्तिमत्व विकास होतो त्यामुळे गोगड बाबा तुमच्या आपल्यालाच येणार आहे आणि दादा आपले पालक आहेत बरोबर की नाही दादा आपले पालक आहेतच बघा आपण सर्वजण मान्य एकनाथ शिंदे साहेबांबरोबर हा प्रवास सुरू केला या प्रवासातले पहिले सर्व आदरणीय दादा होते आप्पा होते यानंतर आपण सर्वजण या प्रवासात सामील झालो अमोल भाऊ बरोबर शशी भाऊ परंतु हा प्रवास किती योग्य होता योगेश हे आज सिद्ध झालेलं की आपण घडलेली वाट जरी वाटत वाट तरी तीच वाट योग्य होती तीच वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वाची वाट होती आणि आपण निश्चितपणे योग्य दिशा घेतली त्याचं कारण आपला दिशादर्शक योग्य होता आज योगेश आपल्याकडे योगेश आपल्याकडे मोठा फ्लो वाढला आहे प्रत्येक जण म्हणतो शिवसेनेत आलं पाहिजे आलंच पाहिजे आपल्याला संघटना वाढवायची परंतु आपण सर्वजण या संघटनेचे पायी आहोत खरे शिलेदार आहोत एक वेगळं वातावरण या शहरात या जिल्ह्यात निर्माण करायचं काम आपल्या माध्यमातून झालं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की हे मंत्रीपद स्वीकारताना याचं श्रेय सुद्धा आपल्याला आहे नारायण दादांचं ही जे काय निवडणूक होती सगळे तुम्हाला माहिती आहे अख्खे गिदा तिकडे तुटून पडले होते फरकांनी दादासाहेब निवडून आले मला वाटतं यापेक्षा अजून काय सांगायला पाहिजे आणि म्हणून दादा आमच्या सगळ्यांची इच्छा होती की हा सत्कार आपला सर्वांच्या उपस्थितीत व्हायला पाहिजे पण लक्षात घ्या हा सत्कार करत असताना आपल्यावर अनेक जबाबदाऱ्या ही जबाबदारी आपल्या पक्षाची आहे त्याचं कारण असं आहे कि पक्षानं आता एक ज्याला म्हणतो की एक चांगला टार्गेट केलंय कशामध्ये विधानसभेमध्ये तुम्ही बघित असेल लोकसभेत सुद्धा आपला स्ट्राईट रेटा सगळ्यांना चांगला होता परंतु आता वेळ तुमची आमची आहे कारण आता स्थानिक स्वराज्य येऊ पडलेले आहेत आता नगरपालिका असतील महानगरपालिका असतील जिल्हा परिषदा असतील पंचायत समिती असतील नगर परिषदा असतील कॉन्टोमेंट बोर्ड असेल या ठिकाणी आपला हा भगवा पाठवायचं काम तुमचं आणि आमचं आहे आणि त्यासाठी आजपासून आपल्याला लागायचं आणायचं ठेपले अटल न्यूज नाशिक